वाह, अशी मस्त क्रिस्पी कुरकुरीत चकली, ती सुद्धा भाजणीशिवाय कशी बनवायची बघा या व्हिडिओमध्ये. आजीज रेसिपीजमधली आजची रेसिपी आहे स्पेशल आणि आपल्या सगळ्यांच्या आवडती अशी, ती आहे चकली, आणि ती सुद्धा बिना भाजणीची आणि झटपट होणारी चकली करूया. चला, या खमंग चकलीला बनवण्यासाठी आपण घ्यायची आहे एक कप मुगडाळ. ही मुगडाळ आपण छानपैकी दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून बाजूला ठेवायची. अर्धा तास भिजल्यानंतर ही भिजवलेली मुगडाळ आणि त्याच कपाच्या प्रमाणामध्ये किमान पाच कप तांदळाची पिठी, चवीसाठी मीठ आणि तिखट, दोन चमचे बटर किंवा लोणी, तीळ आणि हिंग या इतक्याच सामग्रीमध्ये आपण अतिशय छान खमंग खुसखुशीत अशी चकली बनवणार आहोत. त्यासाठी भिजवलेली डाळ आता आधी कुकरला लावायची आहे. कुकरमध्ये टाकल्यावर ही अगदी बुडती राहील अशी ठेवायची आहे. त्यात हिंग घालायचं आहे चमचीभर आणि दोन चमची तेल घालायचं आहे आणि छानपैकी कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मस्तपैकी डाळ शिजली पाहिजे, डाळीचं छान घट्टसर वरण झालं पाहिजे, खूप जास्त पाणी यात ठेवायचं नाही आहे. आता ही शिजवलेली डाळ कुकर थोडा निवल्यावर आपण कुकर उघडायचा आहे. बघा किती छान डाळ शिजली आहे. आता ही मस्तपैकी शिजलेली जी डाळ आहे ही आपण जाड बुडाच्या अर्थात थिक बॉटमच्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ती छान ढवळून घ्यायची आहे. ह्यात जर लम्प्स दिसत असतील तर घुसळणी किंवा रवीने ते अशा पद्धतीत मोडून घ्यायचे, जेणेकरून अगदी छानशी कन्सिस्टन्सी होईल. आता हे भांडं गॅसवर ठेवून मध्यम आचेवरती शिजवायचं आहे आणि ते शिजत असताना सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते बुडाला लागू नये. आता बघा थोड्याच वेळात याला छानशी उकाळी आलेली आहे. आता एकदा काही उकळी आली की ह्यामध्ये आपल्याला दोन चमची बटर टाकायचं आहे. त्यानंतर त्यात तिखट घालायचं आहे. तिखट कुठल्या मिरचीपासून आहे त्यावर त्याचा तिखटपणा डिपेंड करतो. आपण आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे आणि एक चमची मीठ घालायचं आहे. मी घेतलेली मिरची पूड ही बेडकी मिरचीची आहे. त्यानंतर यात पाच कप तांदळाची पिठी घालायची आहे. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे आणि हे एकजीव झालं की अशा पद्धतीत त्याला चेक करायचं आहे. बघा हे अगदी व्यवस्थित झालेलं आहे, यात पाणी कमी किंवा जास्त मुळीच नाही आहे, सैल दिसत नाही आहे. आणि ह्यावेळी आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावर दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचं आहे, पण झाकण पाच मिनिटापर्यंत त्यावर तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून त्या वाफेमध्ये छानसं हे मिश्रण शिजून राहील. आणि आत्ता हे उघडून यावर तीळ घालायचं आहे, आपला शेवटचा इन्ग्रेडियंट. हे सगळं छान ढवळून एकजीव करून घेतलं की आता मळायला सुरुवात करायची आहे. मळताना हे असं बॅच बॅचमध्ये काढायचं आणि मळत जायचं आहे. मळताना कुठलाही तेलाचा एक्स्ट्रा हात घ्यायचा नाही, कारण आपण ह्यात मोहन ऑलरेडी टाकलेला आहे. पाणीसुद्धा बेताने वापरायचं आहे, कारण हे सैल होता कामा नये. जर हे सैल होत असेल तर यात तांदळाची पिठी ॲड करायची आहे. बघा अशा पद्धतीत घट्टसर करायचं आहे, रोल करायचं आहे छान आणि सोऱ्या म्हणजे अर्थातच चकलीच्या भांड्यामध्ये हे असं छानसं भरून घ्यायचं आहे आणि बंद करायचं आहे.
आता तळणीसाठी आपण एका बाजूला तेल मध्यम आचेवर गरम करत ठेवायचे आणि सुरुवात करूयात चकलीच्या चक्रव्यूहाला. चकल्या करत असताना त्यात भगदाडासारखे मोठे होल ठेवायचे नाही, छोटेसे होल ठेवायचे. मीडियम साईजच्या चकल्या करायच्या, छान तळल्या जातात. एका घाण्यापुरती आपण आधी पाच सहा चकल्या करून घेऊयात आणि त्याचा जो दांडा आहे भांड्याचा हा अशा पद्धतीत उलटा फिरवायचा आहे, जेणेकरून थांबल्यावर यातनं चकलीचं पीठ बाहेर येणार नाही. तेल गरम झालंय की नाही हे आपण एक कण टाकून टेस्ट केलंय आणि आता हळूवारपणे बाजूने चकल्या सोडायच्यात. त्या टाकल्या की अशा अगदी छान खळबळाट होतो, खूप सारे बुडबुडे येतात. आपण चकलीला हात लावायचा नाही जोपर्यंत हे शांत होत नाही. एकदा का त्या शांत झाल्या की चकल्या पलटायच्या. चकली प्रत्येक बाजूला दोनदा म्हणजे किमान चारदा पलटली जाते. पलटल्यावर त्यात बुडबुडे येतात, ते शांत झाले की त्या पुन्हा पलटायच्या, हे त्याचं साईन आहे. हे करत असताना सुद्धा काही टेस्ट आपोआप होतात. जसं चकली भांड्यातनं निघत असताना ती तुटली नाही, त्या अर्थ पिठातला पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि ज्या अर्थी तेलामध्ये तळत असताना त्या तुटत किंवा विरघळत नाही त्या अर्थी त्यातलं मोहनाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. म्हणजेच काय, आपण अगदी निश्चिंत राहा, आपली चकली अगदी परफेक्ट झाली आणि चकलीच्या या चक्रव्यूहातनं आपण अगदी यशस्वीपणे बाहेर पडलो आहेत. आता तळत असताना काही महत्त्वाच्या टिप्स. तळत असताना शक्यतो ह्या चकल्या डे लाईटला तळल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून त्याच्या रंगावरून त्या शिजल्यात किंवा नाही याची टेस्ट होते. त्या तळत असताना मध्यम आचेवर तळल्या गेल्या पाहिजेत. जर त्या मंद आचेवर तळल्या गेल्या तर त्या जास्त तेल पितात आणि मोठ्या गॅसवर तळल्या गेल्या तर त्या लवकर लाल होतात पण आतनं शिजत नाहीत. आपल्या या प्रमाणामध्ये पन्नास मध्यम आकाराच्या छानशा चकल्या तयार झालेल्या आहेत. दिवाळी व्यतिरिक्त कुठल्याही सणाच्या वेळी किंवा तुम्हाला जेव्हाही मूड करेल तेव्हा भाजणीशिवाय झटपट होणाऱ्या खमंग खुसखुशीत आणि क्रिस्पी अशा चकल्या नक्की ट्राय करा. आता वेळ आहे क्रंच ट्राय करायची. वा, अगदी परफेक्ट.
मस्तपैकी खुसखुशीत खमंग आणि झकास चकली. झकास, कसली छान झाली आहे. मस्त खातच राहावी इतकी खमंग आणि खुसखुशीत चकली, आणि ती सुद्धा भाजणीशिवाय होऊ शकते आणि ती सुद्धा या पद्धतीत. नक्की ट्राय करा. फक्त एक कप मूग डाळ आणि तांदळाची पिठी यासोबत अगदी छान झकास झटपट होणारी चकली. अशाच एखाद्या छानशा रेसिपी सहित पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.